Nashik मधील आडगाव लोकमान्य हॉस्पिटल परिसरामध्ये राऊतमळ्यामध्ये दोन रोड कॉर्नरच्या प्लॉटवर असलेला कॉर्नर रो हाऊस अर्जंट विकणे आहे. या रो हाऊसचे एलिव्हेशन बघू शकतात, पूर्णपणे रेडी पोझिशन आहे. दोन रोड कॉर्नर आहे, आजूबाजूला पूर्णपणे गजबजलेला परिसर आहे. या प्रॉपर्टीपासून, या रो हाऊसपासून हायवेची उत्तम कनेक्टिव्हिटी आपणास मिळते. प्लॉट साईज आहे एकशे दहा वार, टू बी एच के, चौदाशे ऐंशी स्क्वेअर फीटचं बांधकाम आहे. समोरील बाजूला एक्सयूव्ही सेडान कार बसेल एवढी प्रशस्त पार्किंग या रो हाऊसच्या पार्किंगच्या स्पेसमध्ये मिळते. अंडरग्राऊंड तीन हजार लिटर पाण्याची टाकी आहे. टेरेसवर देखील दीड हजार लिटर पाण्याची टाकी आपणास मिळते. पाण्याची कोणतीच कमतरता या प्रॉपर्टीमध्ये, या रो हाऊसमध्ये आपणास भासणार नाही. जर आपण Nashik मधील आडगाव या परिसरामध्ये राऊतमळ्यामध्ये किंवा लोकमान्य हॉस्पिटलच्या आजूबाजूला कुठेही कॉर्नर Row house शोधत असाल तर एकदा या प्रॉपर्टीला साईड व्हिजिट करू शकतात. साईड मार्जिनला देखील चार ते पाच फुटाची जागा मिळते. या रो हाऊसचा मुख्य दरवाजा आपण बघू शकतात. या चौदाशे ऐंशी स्क्वेअर फीटच्या two B H K row हाऊसमधील देण्यात आलेला लिव्हिंग स्पेस बारा पॉईंट चार बाय तेरा पॉईंट नऊ असा लिव्हिंग स्पेस मिळतो. लिव्हिंगला वरील बाजूला पी ओ पी फॉल सिलिंग देखील केलेला आहे. लिव्हिंग एरियामध्ये आपणास दोन विंडो मिळतात, यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन या लिव्हिंग स्पेसमध्ये आपणास छान मिळणार आहे. जी प्लस वन असे या रो हाऊसचे स्ट्रक्चर आहे. पहिल्या मजल्यावर जाण्यासाठी जिना लिव्हिंग एरियामधूनच मिळतो. पूर्ण जिन्याला स्टेनलेस स्टीलचे रेलिंग हे लावून देण्यात आलेले आहे. वॉश बेसिंग देण्यात आलेला कॉमन वॉशरूममध्ये इंडियन कमोड मिळतो. देण्यात आलेला किचनचा स्पेस बघू शकता, एल शेपमध्ये किचन आपणास मिळतो. किचनचा जो स्पेस आपणास देण्यात आलेला आहे तो नऊ पॉईंट पाच बाय बारा पॉईंट आठ असा किचनचा स्पेस मिळतो. किचनमध्ये देखील दोन विंडो आहे. पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स लावून देण्यात आलेले आहेत. सगळ्या नळाच्या फिटिंग्स आपणास योग्यरित्या मिळतात. यानंतर किचनच्या मागील बाजूला आपणास ड्राय बाल्कनी वॉशिंग स्पेस देखील हा इथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. या रो हाऊसमध्ये जो जिना आपणास मिळतो अगदी सहजरित्या चढता येईल असा तो बनवण्यात आलेला आहे. वरील मजल्यावर आपणास दोन बेडरूम मिळतात. देण्यात आलेला पहिला bedroom attach road front balcony सोबत हा पहिला बेडरूम मिळतो. या बेडरूमची जी साईज आपणास मिळते ती बारा पॉईंट पाच बाय नऊ पॉईंट आठ अशी या बेडरूमची आपणास साईज मिळते. या बेडरूमला समोरील बाजूला फ्रेंच डोर आहे. बेडरूमला अटॅच रोड फ्रंट टफन ग्लास सोबत ही बाल्कनी देखील येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. वरील मजल्यावर आपणास कॉमन वॉशरूमच्या बाहेरील बाजूला वॉश बेसिंग, आतील बाजूला वेस्टर्न कमोड मिळते. पूर्ण फॉल सिलिंग पर्यंत टाईल्स.
यानंतर देण्यात आलेला दुसरा बेडरूम. या दुसऱ्या बेडरूमची जी साईज आपणास मिळते ती नऊ पॉईंट पाच बाय नऊ पॉईंट दहा अशी या बेडरूमची साईज मिळते. अशा या एकशे दहा वरच्या प्लॉटमध्ये असलेला चौदाशे ऐंशी स्क्वेअर फीटचा Row house आहे. किंमत आहे खरेदी खर्चासोबत एकावन्न लाख. दिलेली प्राइस निगोशिएबल आहे. या रो संदर्भात अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क साधा.